चपाती बनवेल तुम्हाला धनवान. घरातील शिळी चपातीने संपतील तुमचे दुःख, दारिद्र्य आणि संकट. घरातील शिळी चपाती फेकण्यापूर्वी करा फक्त हा एक उपाय. जेव्हा तुमचा हात तंग असतील, जेव्हा पैसा येण्याचे सर्व मार्ग बंद असतील, जीवनात सर्व बाजूनी फक्त आणि फक्त अडचणी आल्या असतील, त्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नसेल, व्यापार, उद्योगधंदा, फॅक्टरी, दुकान, नोकरी किंवा काहीही चालत नसेल, सर्वत्र नुकसानच नुकसान होत असेल तर तुम्हाला हा एक उपाय फक्त एका दिवशी करावा लागेल. हा उपाय केल्यानंतर तुम्ही काहीच दिवसात बघाल की तुमच्या जीवनात किती मोठे चमत्कार घडतील. धनप्राप्तीचे नवीन मार्ग सापडू लागतील. जीवनातील सर्व अडचणी, संकट संपुष्टात येतील आणि तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होतील. तर चला तर महत्त्वपूर्ण आणि विशेष उपाय याबद्दल जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही आम्हाला विनंती आहे, कृपया चॅनलवरती सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. माता लक्ष्मी तुमच्या माझी प्रार्थना आहे की तुमच्या या व्हिडिओला लाईक करणाऱ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या जीवनात कधीच धनाची कमतरता येऊन देऊ नका. आपण नेहमीच जेवण थोडे जास्त बनवतो आणि मग काही जेवण शिल्लक राहते. भाजी किंवा गिरवी नेहमीच संपते आणि पोळी शिल्लक उरतात. दुसऱ्या दिवशी घरात सदस्य किंवा मुले खायला टाळाटाळ करतात. जर तुमच्या घरात हे असे घडत असतील तर ही माहिती तुम्हाला आश्चर्यचकित करील. जर तुम्ही अशी चपाती खात खाता तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. या व्हिडिओमध्ये आपण अशा काही चुका पाहणार आहोत ज्या तुमच्या घरातील स्त्री करत असतील तर त्या आजच बंद कराव्या, अन्यथा संपूर्ण घर उद्ध्वस्त होऊ शकते. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वयंपाकघरात ही चूक कधी करू नका. विश्वास ठेवा, शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या चुका करणाऱ्या व्यक्ती प्र प्रत्येक परिस्थितीत गरिबाचे जीवन जगतो. त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो. संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत मोजावी लागते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या घरात माता अन्नपूर्णा यांचा वास असतो त्या घरात माता अन्नपूर्णा सहज सर्व देवी देवतांचा निवास करतात. असे करणाऱ्याच्या घरात अन्नधान्याची, धनदौलतेची भरभराटी होते. ज्या व्यक्तीच्या स्वयंपाक घरात या चुका होतात त्यांना शिल्लक क्षुल्लक समजून दुर्लक्ष करू नये, अन्यथा तुमच्या संपूर्ण घर नष्ट होऊ शकते. जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचे असेल तर त्याचे आरोग्य उत्तम असणे खूप महत्त्वाचे आहे. जर शरीर स्वस्थ असेल तर व्यक्ती नेहमीच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचा स्वयंपाकघर चांगले असेल तर त्यात या चुका नसतील तर माता अन्नपूर्णा तुमच्यात प्रसन्न होतात, तुमची भरभराटी करतात. तर चला त्या कोणत्या चुका आहेत हे जाणून घेऊया. त्याआधी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. काही स्त्रिया अशा असतात की त्या स्वयंपाक बनवण्याआधी स्नान करत नाहीत, हात पाय तोंड धुत नाही. अशा वेळी अन्न दूषित होते. असे अन्न खाल्ल्यामुळे घरात आजार येतात, मात्र अन्नपूर्णा नाराज होतात. अशा घरात दारिद्र्याचा वास करते. अशा घरातील राहणाऱ्या व्यक्तीचे यश मिळत नाही. राहू केतूचे वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशी चूक कधी करू नका. नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करावे. असे केल्याने माता अन्नपूर्णा अंत्य प्रसन्न होतात. शास्त्रात सांगितले आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहू केतूचे वाईट परिणाम होतच. शनिदेवसुद्धा रुष्ट होतात. अशा घरातील कमवत्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो आणि संपूर्ण घर हळूहळू दारिद्र्यात लोटले जाते. यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे, गंगाजल शिंपडावे. असे केल्याने माता अन्नपूर्णा आकर्षित होतात. तुमच्या प्रत्येक कामात यश मिळते. तुमच्या कुटुंबात प्रत्येक सदस्य त्यांच्या कामात यशस्वी होतो. आपल्या कुटुंबात धारदार वस्तू ठेवू नयेत. यामुळे कुटुंबात तणाव वाढतो, भांडणे वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी चाकू ठेवू नये. असे चाकू ज्याचा तुम्ही वापर करत नाही पण ते अजूनही स्वयंपाकघरात ठेवले आहेत, तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मक आकर्षित होतो, ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. स्वयंपाकघरासमोर चप्पल, बूट, झाडू किंवा पोछा कधीही ठेवू नयेत. यामुळे माता अन्नपूर्णा रागवतात. संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो. याला पाप देखील मानले जाते. त्यामुळे कधी चप्पल, बूट किंवा झाडू स्वयंपाकघरात राहणार नाही याची काळजी घ्या, कारण यामुळे गंभीर अनर्थ होऊ शकतो आणि माता रुष्ट होऊ शकते. स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना स्त्रियांना अन्न अपवित्र करणे टाळावे. असे केल्याने माता अन्नपूर्णाजीचा अपमान होतो. यामुळे घरात दारिद्र्य येते. माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाचे किंवा मसाल्याची टेस्ट करतात. हे करणे योग्य नाही. शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीच अपवित्र करू नका, कारण यामुळे मातेचे अपमान होतो आणि घरातील सुख शांती बिघडते. म्हणून जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न थोडेसे देवाला अर्पण करा, एखाद्या कन्येला खाऊ घाला, नंतर तुम्ही ते जेवण चाखू शकता. जर वारंवार तुमच्या अन्नात केस येत असतील तर त्याला क्षुल्लक समजू नका. असे मानले जाते की अन्नात वारंवार केस येणे राहू केतूचा वाईट परिणाम आहे. असे घर नेहमीच दारिद्र्याचे शिकार असते. अन्यथा अन्न कधीही केस देऊ नये, कारण हा माता अन्नपूर्णाचा मोठा अपमान मानला जातो, घोर अनर्थ समजला जातो. अशा परिस्थिती अन्नाची शुद्धता भंग होतो, कुटुंबाला भयंकर आजाराने सामोरे जावे लागते. म्हणून स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमी आपली केस बांधून स्वयंपाक करावा. शास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नये. त्यांना ठेवल्यामुळे समस्या वाढू लागतात. घर सुंदर आणि सुशोभित ठेवण्यासाठी काही लोक किचनमध्ये आरसा लावतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरशाचा वापर करू नये, कारण स्वयंपाकघरात चूल, गॅस, शेगडी, स्टोव्ह हे अग्निदेवाचे प्रतीक मानले जाते. जर आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर ते घरात अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद वाढतात आणि घराची आर्थिक परिस्थिती डगमगते. म्हणून ही चूक कधी करू नका. चपाती, पोळी, कणिक. कधी कधी स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपातीसाठी बनवलेली कणिक किंवा उरलेली कणिक पीठ फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी पुन्हा त्या पिठाची चपाती बनवतात. वास्तुशास्त्रानुसार योग्य नाही. स्वयंपाकघरात चपातीसाठी बनवलेले पीठ ठेवल्यामुळे शनी राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो. याच्या कारणामुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. तुटलेली चिरलेली भांडी. स्वयंपाकघरात अनेक प्रकारचे भांडी वापरली जातात, परंतु स्वयंपाकघरात तुटलेली चिरलेली भांडी ठेवू नये. जसे की चिरलेला डब्बा असेल, छिद्र पडलेली वाटी, ग्लास असेल, चहाच्या कपाचा दांडा तुटलेला असेल, चहाची बशी भंग पडलेली असेल, असे खराब भांडी स्वयंपाकघरात ठेवू नयेत. काही भांडी जास्त वापरामुळे तुटतात, परंतु बऱ्याच वेळ आपण तुटलेली भांडी वापरतच राहतो. वास्तुशास्त्र शास्त्रानुसार योग्य मानले जात नाही. स्वयंपाकघरात कधीही तुटलेल्या भांड्याचा वापर करू नये, कारण यामुळे कुटुंबात सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. चला आता जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे का? जेव्हा जेवण शिळी होते तेव्हा आपण ते टाकून देतो. कदाचित तुम्ही कधी विचार केला नसेल की शिळे शिळे जेवण तुमच्यासाठी चांगले असू शकते. अशा परिस्थितीत शिळी चपाती तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम करते हे जाणून घेऊया, जे ऐकून तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल. शिळी चपाती तुमच्यासाठी पंचतंत्रासाठी चमत्कारीपेक्षा कमी नाही. शिळी चपाती शरीराला दुरुस्त ठेवते. शिळी चपाती भरपूर शिळी चपाती भरपूर प्रमाणात फायबर असते. आहारात फायबरचे प्रमाण जास्त असणे पचायचे मदत करते. शिळी चपातीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि कब्जी या समस्यापासून आराम मिळू शकतो. शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे, याचा उपयोग नक्की करा. शास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेच खावे, पण जोपर्यंत अन्न खाणे योग्य आहे आणि खराब झालेले नाही तोपर्यंत ते फेकू नये, कारण हा अन्नाचा अपमान आहे. अशा परिस्थितीत जी व्यक्ती शिळे अन्न फेकत नाही त्याला ग्रह ग्रहण करून सन्मान देतो, त्याच्यावर माता अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहते. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फारच आवश्यक आहे. शिळी चपाती कधी खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याआधी नीट तपासून पहा. जर शिळी चपातीतून रेष येत असेल तर तुमच्या मुलाचे प्राण देखील खाऊ शकतात किंवा तुम्ही आजारी देखील पडू शकतात. शिळी चपाती जर तुम चमत्कारी असेल तर शिळी चपाती घरात दीर्घकाळ ठेवणे विष समान मानली जाते. त्यामुळे रेष असलेली चपाती कधी खाऊ नका. आता आपण एक चमत्कारी आणि प्रभावशील उपाय पाहणार आहोत, जे तुमचे नशीब बदलून तुम्हाला लाभ देईल. सनातन धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्री यांना फार मोठे महत्त्व आहे. मान्यतानुसार गोमातेच्या शरीरात तेहतीस कोटी देवदेवता वास करतात. गोमातेची पूजा करणाऱ्या व्यक्तीवर या सर्व देवदेवतांची कृपा होते. गायीची सेवा केल्याने केवळ या जन्माजन्माचे नाही, पूर्ण जन्माचे पाप दूर होतात. दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनवणे सुरू होते तेव्हा पहिली चपाती गोमातेसाठी काढा आणि जेवण करण्यापूर्वी गोमातेची चपाती खाऊन घाला. जर शक्य असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला आणि जर काळी गाय उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गाईला खाऊ घाला. शक्यता गाई शक्यतो गाईला देण्याची चपाती ही ताजीच असावी आणि ती चपाती तुम्ही त्वरित गाईला द्यावी. जर ती चपाती ठेवली आणि दुसऱ्या दिवशी दिली तर ती चपाती शिळी मानली जाते.
गाईला कधी शिळी चपाती देऊ नका, कारण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करते आणि तुमचे होणारे काम देखील होत नाही. त्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्याचा वास राहील. तुमचे होणारे काम देखील होत नाही. त्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्यतेचा वास राहील आणि तुम्ही कोणत्याही कामात यशस्वी होत नाही. म्हणून रोज ताजी चपाती बनवून गाईला खाऊ घाला आणि कधी शिळी चपाती गाईला देऊ नका. तसेच सांडलेली किंवा खराब झालेली वस्तू देखील गाईला खाऊ घालू नये. जर घरात एखादे फळ किंवा भाजी खराब झाली असेल तर लोक सहज सहसा गाईला देतात, परंतु असे केल्याने तुम्ही पापाचा भागीदारी बनता. पिठाच्या अकरा गोळ्या बनवा आणि त्यावर हळद लावा आणि गोमातेला खाऊ घाला. प्रत्येक गोळा खाऊ घालताना गाईचे शिंग पिठावर आणि कपाळावर हात फिरवा आणि नंतर गोमातेचे चरण स्पर्श करा. पण चरण स्पर्श करत्यावेळी ते अगदीच काळजीपूर्वक करा, कारण कदाचित एखादी गाय पाय उचलू शकते आणि त्याचे तुम्हाला इजा देखील होऊ शकते. गायीची अशी सेवा केल्याने तुमची सर्व कामे होऊ लागतात आणि जो दुःखाचा काळ चालू आहे तो देखील संपेल. तुमच्या जीवनात आनंद होईल. एकदा तुम्ही सात वेळा गायीची पराक्रमी करू देखील करा. तुम्ही तुमचे सर्व कामे होतील. तुमचे जेव्हा तुम्हा तुम्ही गाईला चपाती देता तेव्हा त्या चपातीला थोडे हळद लावा किंवा गुळाचा खडा ठेवा आणि जर गुळ नसेल तर चपातीवर तूप देखील ठेवू शकता. गाईला कधी कोरडी चपाती घालू नका. कोरडी चपाती म्हणजे कोणती कोणीही ठेवूनच खाऊ घालावी. हळद, गूळ, खडीसाखर किंवा तूप यापैकी काही चालेल. हे सगळं केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकट संपतील. जर तुम्हाला ही माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांना मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्री राम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.